शंभर टक्के बोलून काढलं चिंबोड्या.
हा बघा शंभर टक्के काढून चिंबोडा काढला. हा बघा ढिंग्या मित्रांनो, कोटोर मित्रांनो भरपूर. आता पण आले मित्रांनो कुर्ली काम पच्चीस मित्रांनो, भरपूर चिंबोडी पाहिला. चिंबोड्याच्या हे आज हा बघा ढेंग्या
मोठ्या तिथं ढेंग्या लागलेला आहे मित्रांनो.
काम पच्चीस मित्रांनो, चिंबोड्याच्या हे आज बिलातला आहे मित्रांनो. हा बघा मित्रांनो जोडपा काम पच्चीस मित्रांनो, व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा.
या आया आधी जोडपा
हा बघा जोडपाला जोडपा.
जोडपा आलेला आहे जोडपा.
नमस्कार मंडळी, मी राज म्हात्रे तुमच्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आले आपल्या जुन्या जागेवर चिंबोऱ्या पकडायला. तर आज बघूया किती चिंबोऱ्या भेटतात. व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून सांगा नक्कीच, आणि व्हिडिओ आवडली लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्यासोबत आलेला आहे हा बघा विनीत भगत. तर मित्रांनो ही बघा आपली समोर मोठी खाडी आहे आणि त्याला लागून आहे हा बघा बारीक खोशी. याच्यात बघूया मित्रांनो किती चिंबोड लागतात आपल्याला. तर विनीतदा पहिलीच पगोली टाकते. हे बघा दाखवतो तुम्हाला, हे आपली पहिलीच पगोली मित्रांनो, टाकून घेते. बघा टाकून झाले. मित्रांनो ही बघा दुसरी पगोली. विनीतदा आपण आज किती पगोल्या आणल्यात?
पंधरा.
मित्रांनो पंधरा पगोल्या घेऊन आले आपण पगोल्यांना. ही बघा दुसरी पगोली मोठ्या खाडीत टाकतो. हे बघा पूर्ण झाडांचा जंगल आहे आणि मोठी खाडी आपली. बघूया मोठ्या खाडीत किती चिंबोडे भेटतात आपल्याला. मित्रांनो त्याला लागूनच ही बघा खोशी आहे, त्या खोशीत पण एक पगोली टाकते विनीतदा. ते शंभर टक्के चिंबोड लागेल मित्रांनो, मीडियम साईजचा. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. हे बघा दुसरी पगोली बघा टाकून झालंय. आता जाऊ पुढं आपण. ही बघा मित्रांनो तिसरी पगोली आपली, मोठे खाडीत टाकतो. पहिले मित्रांनो पाणी मोठ्या खाडीत येतं म्हणून मोठ्या खाडीत टाकून घेतो पगोल्या. तर मित्रांनो ही आपली चौथी पगोली विनीतदा टाकून घेते. ही बघा ही खोशी आहे बारकी, खोशीला ही बघा बिल्ला आहेत. ते शंभर टक्के मित्रांनो चिंबोड लागतील. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो ही आपली पाचवी पगोली. जास्त टाकताना दाखवत नाही मित्रांनो, डायरेक्ट तुम्हाला उचलणीला दाखवतो किती चिंबोड लागतात ती. चला मित्रांनो पहिलीच पगोली, पहिलीच पगोलीत काय येते बघूया.
आलाय वाटतं नाही मित्रांनो, छोटे साईजचे आले
मित्रांनो, नुसती माती आलेली आहे, छोटी साईज चिंबोडी आली.
बघोली. दुसऱ्या बघोले काय लागतं बघूया. बघा मोठी खाडी आहे, त्याच्यात बघूया काय येते. आलंय छोटे साईजची बघा. हे बघा तुमच्या समोर सोडते. विनीता बोलते शंभर टक्के चिंबोड लागेल, बघूया काय लागते. हा बघा मित्रांनो डेंग्या काम पच्चीस मित्रांनो.
शंभर टक्के शंभर टक्के बोलून काढला चिंबोडा.
हा बघा शंभर टक्के काढून चिंबोडा काढला. हा बघा ढेंग्या कडक साईजचा, काम पच्चीस मित्रांनो. हा बघा दोन दोन आल्यात मध्यम साईजच्या, कडक मित्रांनो, काम पच्चीस कडक साईज आहे.
आता घेऊन
तर मित्रांनो पोगोलीची रशी भेटत नव्हती म्हणून पोगोली अशी उकवली आम्ही, भेटली रशी तर. ही बघा मध्यम साईजची चिंबोडी लागली आपल्याला. एकूण तीन चिंबोडी झालीच आपली मस्त. नो बघूया काय लागते चिंबोडा, लागल बहुतेक इथं वाटते. पाणी भरपूर भरलाय. हा लागलाय मित्रांनो ढेंग्या, मध्यम साईजचा आहे, चांगला आहे पोगोलीला. वाहन पण तेवढीच पडले मित्रांनो. हा बघा मित्रांनो कुर्ली, काम पच्चीस मित्रांनो, कुर्ली लागले खतरनाक साईजची.
कुर्ली घे हातात
ही बघा कुर्ली मित्रांनो. पहिलेच झाडाला आपल्याला खतरनाक चिंबोड लागली. तुम्हाला दाखवतो टाकताना पिशवीमध्ये. हे पोकोली उकवतोय विनीतदा, बघूया काय येतं पोकोलीला. हा बघा मित्रांनो काय कुर्ली मित्रांनो.
कुर्ली
ही बघा कसली आहे कडक साईजची मित्रांनो. पाणी भरलाय खूप, हा बघा, म्हणून चिंबोडी लागतात मित्रांनो.
घ्यायचे
व्हिडिओमध्ये कुठे स्किप करू नका, भरपूर चिंबोडी पाहायला भेटतील मित्रांनो. ही बघा आपले पहिले झाडाची चिंबोडी खतरनाक लागलीत मित्रांनो. दोघा आहे म्हणून मित्रांनो पोतले धरायला एक माणूस लागते आणि आका धराला मित्रांनो. आपल्याला इथंच दाखवतो पहिले झाडाची चिंबोडी. हा बघा ढेंग्या, ही कुर्ली आहे मित्रांनो. आणि खाली चांगली चिंबोडी आहेत, दाखवतो थांबा. ही बघा मित्रांनो मस्त साईजची चिंबोडी लागली पोगोलीला.
लागते पोटावरती
हा बघा मित्रांनो ढेंगे आलाय. मला बोललो मित्रांनो कोठावरच चिंबोडी लागतात, त्याला घेऊया आपण. तर मित्रांनो पोगोलीची रशी नव्हती भेटली तरी पण हा बघा चिंबोडा आलाय, चावल केली तरी मध्यम साईजचा आहे. मित्रांनो त्या तीन खुशीतल्या काढलेल्या पोगोल्या इकडे टाकल्या कोठावर. कोठावर बघूया काय लागते. पाणी कमी आहे मित्रांनो, तरी पण चिंबोडा लागू शकतो. हा बघा मित्रांनो कुर्ली काढले, काम पच्चीस मित्रांनो.
कुर्ली
कोठावर मित्रांनो भरपूर चिंबोडी बघायला भेटली. हा बघा पडलाय मित्रांनो, चांगल्या साईडचा पडला, गेला आता. बघूया काय लागते मित्रांनो दुसऱ्या पोगोलीला. पहिलेच पोगोलीतला चिंबोडा पडला आपला, चांगल्या साईजचा होता.
हा बघा मित्रांनो, बारीक लागला मित्रांनो, चांगल्या साईजची परत येतील मला असं वाटते. हा बघा मित्रांनो, बारका आहे, तर सोडून जाऊ आपण. हा बघा आपल्याला इथं मित्रांनो ढेंगे आलता, आता बघूया काय येते. आता पण आले मित्रांनो कुर्ली. काम पच्चीस मित्रांनो, भरपूर चिंबोडी पाहायला भेटतील व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा, कुठे स्किप करू नका व्हिडिओला. बघूया काय लागते विनीतदा गेल्यावर कोयला. शंभर टक्के लागेल काय विनीतदा?
लागण्याची शक्यता ताई बघूया.
लागल बोलतं, लागलाय बारीक, सोडून दे त्याला.
बारीक आहे,
बघा चिंबोड्याच्या ये आ जाऊ दिला. हा बघा ढेंग्या,
मोठ्या साईजचा ढेंग्या लागलेला आहे मित्रांनो.
काम पच्चीस मित्रांनो, चिंबोड्याच्या ये आजा. बिलातला आहे मित्रांनो,
बिलातून आलेला आहे, बघू शकता.
कडक. कोटोवर भरपूर चिंबोडी लागतात. तर ही पगोली कोटोवरची, बघूया लागते काय, काहीच नाही. बघा ढेंग्या, काम पच्चीस मित्रांनो,
राज मात्र यात फॉर्म मध्ये आहे, नुसतं ढेंगे काढत आहे.
ढेंग्या खतरनाक साईज मित्रांनो. ढेंग्या का ढेंग्या जवळच आहे, अरे जवळच आहे. हा बघा मित्रांनो, काला आलाय, बारीक आहे, त्याला घेऊ आपण.
बारीक आहे पण
भरपूर चिंबोडी तुम्हाला पाहायला भेटतील व्हिडिओमध्ये, कुठे स्किप करू नका मित्रांनो. भरपूर चिंबोडी लागलीत आपल्याला आज. या पगोलीला सुद्धा बघूया काय लागते. हा बघा मित्रांनो, हाय मस्त आहे, तो पण पाडलाय मित्रांनो, गेला. कुर्ली लागली, आता ढेंग्या लागला तर बरा आहे. हा बघा मित्रांनो, जोडपा, काम पच्चीस मित्रांनो, व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा.
आया आली जोडपा,
हा बघा जोडपाला जोडपा, खतरनाक साईज.
जोडपा आलेला आहे, जोडपा काळा काळा नुसता
हा बघा काला ढेंग्या आणि बघा कुर्ली. मित्रांनो मागच्या पालवणीला येतो चिंबोडा पडलेला, आता बघूया तो येते काय. मोठी आले मित्रांनो. हा बघा मित्रांनो आलाय, बरे साईजचा. हा बघा चांगला आहे, कुर्ली आहे मित्रांनो. मित्रांनो ओटी लागले, त्याच्यामुळे काय सांगता नाही चिंबोडी जास्त लागतील का नाही, तरी पण बघूया आपण. लागलाय बारीक आहे मित्रांनो.
छोट्या साईजचा आहे.
हा बघा, आता सोडतो. हा बघा हा बघा कुर्ली मित्रांनो,
मित्रांनो बघू शकता कुर्ली लागलेली आहे आता. मागाशी ढेंग्या लागलेल्या या ठिकाणी, आता कुर्ली लागली
हे बघा कुर्लीच आहे.
मित्रांनो.
हे बघा छोटी साईज,
चांगल्या साईजचं लागलेलं आहे.
सोडून देऊ आपण. तो जोडपा आलता मित्रांनो मगाशी, आता पण आहे मित्रांनो. हा बघा बारीक साईज, जरा सोडून द्या. मित्रांनो विनीत दादा लागलाय. काय आहे कुर्ली, हे बघा कुर्ली. आणि मित्रांनो तुम्हाला सगळी घरी गेल्यावर चिंबोडी दाखवतो. आता चाललोय घरी आम्ही. व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून सांगा नक्कीच, आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघा आपली चिंबोडी आजची खतरनाक मित्रांनो चिंबोडी लागली आज. हे बघा काम पच्चीस.
तुम्ही पाहिलं असेल चिंबोडी किती लागली ते आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतेच. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा नक्कीच, आणि व्हिडिओ आवडली लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो आपले वन के पूर्ण झाले तर thank you मित्रांनो, आणि असेच सपोर्ट करत राहा. आणि पुढच्या नवीन नवीन व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.